काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांनी महायुतीकडे राज्याचं गृह खातं मागितल्याची चर्चा आहे. यातच शिंदे हे साताऱ्यातील त्यांच्या दरेगावी गेल्यामुळे ते नाराज असल्याचंही बोललं गेलं. यातच उपमुख्यमंत्री पदासाठी श्रीकांत शिंदेंच्या नावाचीही चर्चा असल्याचं समजतंय. आता यावर eknath shinde यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
उपमुख्यमंत्री पदासाठी श्रीकांत शिंदेंचं नाव समोर येते आपल्या गटाकडनं, ही गोष्ट खरी आहे का?
नाही बघा, चर्चा अजून सुरू आहे. चर्चा खूप, आता तुम्हीच चर्चा करत असता पत्रकार, तुमच्या चर्चा खूप जास्ती असतात.
म्हणजे श्रीकांत शिंदेचं नाव
शिंदे साहब, हिंदी में बताइए कि आपकी
त्यामुळे
नाही, माझ्या प्रश्नाचं
शिंदे
त्यामुळे त्यामुळे
उत्तर राहिलंय.
साहब, शिंदे साहब साहब गृह
तुम्हाला एकच सांगतो मी, तुम्हाला एकच सांगतो, या सर्व चर्चा आहेत.
हा हा नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर राहिलंय. एकच मिनिट.
आता एक बैठक आमची अमित भाईंच्या बरोबर झालेली आहे, दुसरी एक बैठक आमची होईल तिघांची, आणि त्या बैठकीमध्ये खूप साधक बाधक चर्चा होईल आणि त्यामधून योग्य तो निर्णय या महाराष्ट्राच्या हिताचा. बघा, आमच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, या जनतेने आम्हाला भरभरून दिलेलं आहे. जनतेला असं वाटता कामा नये की आम्ही सत्ता दिली, सरकार म्हणजे एवढी मेजॉरिटी दिली, आता चांगलं सरकार स्थापन व्हावं, जी अपेक्षा जनतेची आहे ती आम्ही पूर्ण करणार.
बरोबर.
तर आता eknath shinde यांच्या प्रतिक्रियेनंतर उपमुख्यमंत्रीपदी श्रीकांत शिंदे यांची वर्णी लागू शकते अशीही शक्यता वर्तवण्यात येत होती. त्यावर श्रीकांत शिंदे यांनी उत्तर दिलं आहे. श्रीकांत शिंदे यांनी एक्स या प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलंय, महायुतीच्या सरकारचा शपथविधी थोडा लांबल्यामुळे सध्या चर्चा आणि अफवा यांचे पीक फोफावले आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री माननीय श्री eknath shinde यांनी प्रकृती अस्वास्थ्यामुळे दोन दिवस गावी जाऊन विश्रांती घेतली. त्यामुळे अफवांना अधिकच बहर आला. मी उपमुख्यमंत्री होणार अशा बातम्या प्रश्नचिन्हे टाकून गेले दोन दिवस दिल्या जात आहेत. वस्तुतः यात कोणतेही तथ्य नसून माझ्या उपमुख्यमंत्री पदाबाबतच्या सर्व बातम्या निराधार आणि बिनबुडाच्या आहेत. लोकसभा निवडणुकीनंतरही मला केंद्र सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी होती. मात्र पक्ष संघटनेसाठी काम करण्याचा विचार करून मी तेव्हाही मंत्रिपदाला नकार दिला होता. सत्तेतल्या पदाची मला कुठलीही लालसा नाही. राज्यातील सत्तेत कोणत्याही मंत्रिपदाच्या शर्यतीत मी नाही, हे पुन्हा एकदा स्पष्ट करतो. माझा लोकसभा मतदारसंघ आणि शिवसेना या पक्षासाठीच मी नेटाने काम करणार आहे. माध्यमांचा उत्साह आणि स्पर्धा आम्ही समजू शकतो, परंतु बातम्या देताना त्यांनी वास्तवाकडे पाठ फिरवू नये अशी माझी विनंती आहे. माझ्या संदर्भातल्या चर्चांना आता तरी पूर्णविराम मिळेल अशी माफक अपेक्षा. तसेच शिवसेनेला गृह खातं पाहिजे का असा प्रश्न देखील शिंदे यांना विचारण्यात आला. या प्रश्नाचं eknath shinde यांनी काय उत्तर दिलंय ते पाहूयात.
प्रेशर पॉलिटिक्स आहे असं बोललं जात आहे.
त्याचबरोबर गृह गृह खातं आपल्याला मिळावं असं काही आहे?
गृह खातं आपल्याला पाहिजे.
नाही, हे पहा, याच्या बाबतीत चर्चा होईल. आता चर्चा होईल, चर्चेमधून बऱ्याचशा काही गोष्टी निघतील, बऱ्याचशा गोष्टी सुटतील आणि त्यामुळे आम्हाला सर्वात महत्वाचं म्हणजे आम्हाला जे निवडून दिलेलं आहे लोकांनी, त्या लोकांना ज्या काय आम्ही कमिटमेंट केलेल्या आहेत त्या राज्या राज्याच्या
बर.
विकासाच्या दृष्टीने किंबहुना ज्या आम्ही लोकांची बांधील आहोत, ही बांधिलकी आम्हाला जपायची आहे. सगळ्यात महत्वाचं, मला काय मिळालं, कुणाला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळणार आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून मतदान केलेलं आहे, मतांचा वर्षाव केला आहे. आता त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने जे देण्याचा प्रयत्न होणार आहे, त्यामुळे यामध्ये लोकांच्यासाठी जे करायचं आहे ते आम्ही करणार आहोत.